महिला सुरक्षांसंदर्भात खासदार निलेश लंके यांनी माळीवाडा व पुणे बस स्थानक परिसराची केली पाहणी. प्रत्येक एसटीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, खासदार निलेश लंके यांची मागणी. पुणे येथील स्वारगेट बसस्थानकावर एका युवतीवर एका नराधमानं बलात्कार केला. ही दुर्दैवी घटना महाराष्ट्राला लाजिरवाणी असून काळीमा फासणारी घटना आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराच्या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाहीत. एसटी महामंडळाचा प्रवास सुरक्षित असून शेतकरी बांधव, गोरगरीब वर्ग लालपरीतून प्रवास करत असतो. मात्र स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला. सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत असून फॅन बसण्यासाठी बाकडे नाही. कर्मचारी देखील सुरक्षित नाही. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली असून याकडे सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही. माजी आरोग्य मंत्र्यांचा मुलगा हरवला होता, त्याला एका तासात शोधून देण्याची तत्परता सरकारनं दाखवली. मात्र सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अक्षरशः दुर्लक्ष असतं. मी राज्य परिवहन महामंडळाकडे मागणी करणार आहे की प्रत्येक एसटीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे व त्याचं कंट्रोल डेपोमध्ये ठेवा. एसटीने प्रवास करणं देखील सुरक्षित राहिलं नाही. माता भगिनी व कॉलेजच्या मुलींची छेडछाड होण्याचे प्रकार देखील वाढले असल्याचा गंभीर आरोप खासदार निलेश लंके यांनी केला. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा बसस्थानक व पुणा बसस्थानकमधील सुरक्षिततेची पाहणी खासदार निलेश लंके यांनी केली. यावेळी त्यांनी वाहन चालक व प्रवाशांशी संवाद साधला. जिल्हा परिषदमधील एका विभागातील अधिकाऱ्याने एका महिलेला रात्री 11 वाजेपर्यंत जिल्हा परिषदमध्ये बसून ठेवण्याचा प्रताप केला. ही निषेधार्ह गोष्ट आहे. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी मी केली. अधिकारी व सत्ताधारी यांच्यामध्ये असलेले संबंधांमुळे असले प्रकार घडतायत असं मत खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केलं.
मॅडम मॅडम
तुम्ही कुठे चालले?
थांबा थांबा मॅडम थांबा.
आतून उघडा, आतून आतून उघडा,
थांबा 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 थांबा, एक जण थांबा.
कुठे जायचंय?
योगीराज भाऊ थोडा ना.
तुम्ही आता इथं रोज असतात ना? महिला
ए थांब रे थांब.
तुम्ही कर्मचारी आणि तुम्हाला इथं मग वॉशरूम असं रोजच?
वॉशरूम असं रोज आहे.
लाईट मारू, फ्लॅश मारू.
बरं, ऐका ना, आपले ॲथलेटिक्स लोकांना पण सांगायचं होतं.
फोटो घेतात पण.
Sir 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 sir.
पूर्ण आहे का फक्त इथे बाहेरचं नाही?
सर सर इथून इथून चालू कुठं चालू आहे? हां हां हां, बरोबर आहे, चालू आहे.
पण ते व्हिडिओ दिसले पाहिजे ना.
आहे आहे, सीसीटीव्ही कॅमेरा आहे.
आहे सर, आहे.
थांब रे, थांब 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 मोन्या थांब, घाई नको करू.
कुठं
टाका मोबाईल मध्ये टाका.
कुठल्या कुठल्या याला इलाला शौचालयात स्वच्छता नव्हती का? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, शौचालय व्यवस्थित नाही. ड्रायव्हर साहेब
आहे सर, आहे सर, आहे एक्स्ट्रा
लाईट चालू करून द्या तुम्ही. एक 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये जी भयानक घटना घडली, कारण आमच्या महिला असुरक्षित आहे. जर आपण जो ST मंडळाचा महामंडळाचा जो प्रवास सगळ्यात सुरक्षित प्रवास म्हणून आपण समजतो, त्या STमध्ये ही घटना घडली, राज्यातली पहिलीच घटना असेल, इतकी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळं मी लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्या जिल्ह्यातील काही डेपोमध्ये जाऊन महिलांच्या बाबत सुरक्षिततेच्या बाबत काय दखल घेतली गेली पाहिजे आणि काय घेतात याची पाहणी करण्यासाठी आलो. म्हणजे आमच्या STमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुखसुविधा नाही. सरकार उदासीन. मी आता ज्या STमध्ये चढलो होतो त्या STतल्या काही पॅसेंजरनी सांगितलं मला की येताना बऱ्याच ठिकाणी लाईट बंद चालू होत होती. मी ड्रायव्हरला विचारलं लाईटचं काय, ते म्हणले नाही आता चालू केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती, गिअर टाकायचं दांडकं सुद्धा व्यवस्थित नव्हतं बा. संबंधित मंत्र्याला मी आजच संध्याकाळी या सगळ्या परिस्थितीची माहिती मेलद्वारे कळवणार आहे. कायदा व्यवस्था तर बिघडलेलीच आहे ना, कोणाचं लक्ष नाही, कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही, महिला सुरक्षित नाही. यासाठी माझं तर एक म्हणणं आहे, एक सूचना आहे, आता STमध्ये CCTV कॅमेरे बसवले पाहिजे.
निसर्ग लॉन, आपल्या कोणत्याही आनंद सोहळ्याचा आनंद इथे होतो द्विगुणित. सर्व सोयी सुविधांनी युक्त, सुसज्ज, प्रशस्त आणि मनमोहक निसर्ग लॉन्स व मंगल कार्यालय, शेंडी चौक, इंडियन ऑइल पेट्रोल पंपा शेजारी, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी संपर्क 9834578056 किंवा 9225329666.
साखरपुडा, हळदी समारंभ, विवाह सोहळा, वाढदिवस, रिटायरमेंट अशा आपल्या कोणत्याही कौटुंबिक सोहळ्याचे आनंदाचे साक्षीदार व्हा निसर्ग लॉन्स आणि मंगल कार्यालयासोबत. आम्ही करू आपले क्षण अविस्मरणीय, आनंददायी.